तालुक्यातील पिंपरी चांदसणी कमळगाव या तीन गावात अन्नातून विषबाधा झाल्यानं सुमारे शंभरच्यावर ग्रामस्थांना डायरियासारखा त्रास झाला परिणामी गटविकास अधिकाऱ्यांसह तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांचे पथक अडावत प्राथमिक आरोग्य केंद्रात ठाण मांडून बसले तर अत्यवस्त तेवीस रुग्णांना चोपडा उपजिल्हा रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं यांच्यावर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सागर पाटील डॉक्टर चंद्रहास पाटील डॉक्टर अजय जोगदंड डॉक्टर प्रसाद पाटील आणि त्यांच्या आरोग्य पथकानं शर्थीचे प्रयत्न करून अत्यवस्थ परिस्थितीतनं त्यांना बाहेर काढलं यावेळी चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रावसाहेब पाटील विजय पाटोल किरण देवराज तसेच मंगल इंगळे गवळी दिव्यांग सावंत हे रुग्णांच्या मदतीसाठी धावून आले परिणामी गटविकास अधिकाऱ्यांसह तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांचे पथक अडावत प्राथमिक आरोग्य केंद्रात के ठाण मांडून बसलं आहे तर अत्यवस्थ तेवीस रुग्णांना चोपडा उपजिल्हा रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं त्यांच्यावर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सागर पाटील डॉक्टर चंद्रहास पाटील डॉक्टर अजय जोगदंड डॉक्टर प्रसाद पाटील आणि त्यांच्या आरोग्य पदकानं शर्थीचे प्रयत्न करून अत्यवस्थ परिस्थितीतनं त्यांना बाहेर काढलं यावेळी चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रावसाहेब पाटील विजय पाटोल किरण देवराज तसेच मंगल इंगळे नंदू गवळे दिव्यांक सावंत हे रुग्णांच्या मदतीसाठी धावून आले कमळगाव येथे काही ग्रामस्थांनी त्या ठिकाणी बाजाराचा दिवस असल्यामुळे पाणीपुरी खाल्ल्याने त्यांना त्या पाणीपुरी पा पाण्याचा जो प्रादुर्भाव झालेला असल्याने त्यांना संसर्ग झालेला आहे आणि बरेचसे अशा अडचणी त्यांना निर्माण झाल्या आहेत त्यामध्ये त्यांना उलटी मळमळ ताप येणे आणि पोटदुखीचे त्रास झालेले तर सुरुवातीच्या मिळालेल्या माहितीनुसार आढावत प्राथमिक आरोग्य केंद्राला त्यांनी उपचार घेतलेले तर त्या पंचवीस ते तीस रुग्ण सुरुवातीला त्या ठिकाणी आलेले होते त्यामधनं त्यांनी जे जास्त ज्यांना जास्त लक्षणं आहेत असे पाच ते सहा रुग्ण हे उपजिल्हा रुग्णालयाला पाठवले त्यांची तपासणी केली असता त्याच्यामध्ये अति जोखमीचे रुग्ण सहसा अजून आढळून आलेले नाही आहेत पण तरीही अजून रुग्णांची संख्या येण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे आणि तिथूनही आढावा दोन चोपडा उपजिल्हा रुग्णालयाला काही जे रुग्ण आहेत ते अजून आपल्याकडे संदर्भित करण्यात येत आहे तरी प्रत्येक रुग्णांना संदर्भित केलेल्या रुग्णाची चौकशी करून त्यांची तपासणी करून त्यांना उपचार देण्याचं काम उपजिल्हा रुग्णालय जोखमीने चालू आहे एकूण किती पेशंटची माहिती मिळाली आता टोटल तर पस्तीस ते चाळीस पेशंट आहेत असं आम्हाला कळालेलं आहे त्याच्यापैकी प प्रथम तास पाच पेशंट या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाला आता आलेले आहेत आणि अजून आठ रुग्ण हे प्राथमिक आरोग्य केंद्रात त्यांनी अँब्युलन्स या ठिकाणी पाठवण्याची व्यवस्था केलेली याच्यात कोणाची स्थिती करावी सध्या जे आता सध्याच्या स्थितीला पाच पेशंट जे आम्ही आणि जे आलेले त्याच्यामध्ये गंभीर स्थिती कोणाचीच नाही आणि पाणीपुरी झालेला असं वाटतं का तुम्हाला असं ग्रामस्थांनी आम्हाला जी प्राथमिक आम्ही चौकशी केली त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की जेवढे बाजारचा दिवस होता आणि ज्या ज्या लोकांनी पाणीपुरी खातली त्याच लोकांना इलक्षणं दिसून आल्यामुळे प्रथमता तरी तसं निश्क, तसं निष्कर्षित येते की पाणीपुरी पाणी दूषित असल्याने त्यांना त्रास होण्याची शक्यता नाकारता येते एन टी न्यूज मराठी जळगाव